वजह तुम हो पागनिशाना. एक वर्षानंतर देशमुख हाऊस, संध्याकाळचा वेळ. मी काहीतरी विचारते. अवी, हे सगळं काय आहे? तू एखाद्या मुलीला डेट करतोयस हे मी बरोबर ऐकलं ना? सुनेना ताईंनी जवळजवळ ओरडतच अध्यात्मला विचारत होता. आता हा प्रकार रोजचा झाला होता. सुनेना ताई लग्नाबद्दल विचारायचे आणि अध्यात्म काहीच केलेला करता होता. उत्तर द्यायचा नाही. पल्लवीनेही काहीसा सांगितलं होतं, पण खरंच फक्त एका शब्दासाठी त्या मुलीचा सगळं आयुष्य उधळून लावणं हे कितपत योग्य होतं? पण जाब विचारण्याशिवाय त्या अजून त्या काहीच करू शकत नवच नवते पात कसा असू शकत ते? रीनाताईंनीही कथाला शोधण्याचा खूप प्रयत्न केला होता, पण ती मिळालीच नाही. जिथे आधी राहायची तिथेही त्या हंदीहोना संतान बेठालेला पडनाव नाही. तिचा खांग लागला नव्हता. दोघंही कुठेतरी आपापल्या जगात सुखी असतील असा सगळ्यांना वाटलं होतं, पण कुणी स्वप्नातही विचार केला नव्हता की अध्यात्म असं काही करेल. लग्न करून त्याच दिवशी तो गप्प बसला आणि निघून गेला. सगळ्यांना वाटलं कथा गेली असेल. खूप ओरडल्यावर अध्यात्मने सांगितलं, ते लग्न फक्त एक चूक होती, रागाच्या भरात केलेली. ए माझ्या अहंकाराला ठेच पोहोचवणाऱ्या त्या मुलीला दिलेली माझ्याकडून शिक्षा लागली होती. त्या तर आधी थक्कच झाल्या. समोर उभा मुलगा खरंच असं काही करेल स्वप्नात देखील विचार केला नव्हता त्यांनी. सुनेनाताईंनी त्याला लगेच एक कानशिलात मारली होती. त्यानंतर अध्यात्मने त्यांच्याशीही फारशा बोलणं बंद केलं. हे असल्याने रोज त्याला ऐकवतच असायच्या. तो आदर करत से त्यांच्या बोलण्याने काहीतरी फरक पडेल असं वाटायचं त्यांना. पण एक वर्ष होऊन गेला, त्याला काहीच फरक पडला नाही. काही दिवसापूर्वी युगने त्यांना सांगितलं होतं, आता त्यांच्या भाचा कुणाच्या तरी प्रेमात पडलाय. ही बातमी कितपत खरी आहे हे फक्त वेळच सांगणार होती. आणि आज तोच अध्यात्म देशमुख पूर्ण तयार होऊन आपली गर्लफ्रेंड लुसी सोबत डेटवर जाणार होता. सुनेना ताई पुन्हा ओरडल्या, अध्यात्म, उत्तर दे. कधीपर्यंत असं चालणार?
त्या मुलीच्या आयुष्याचा कधी विचार केलास का? असं अचानक लग्न केलंस आणि लगेच तिला नाकारलंस. तिच्याबरोबर किती मोठा अन्याय केलास तू. बाहेर निघणारा अध्यात्म संतापाने मागे वळला. थांबा, आता आता पुरे झाला. अशा मुली कधी कुणासाठी थांबत नाहीत. इशिका, कथा, इशिता एकाच नावाच्या मुली सारख्या असतात. मी अशा मुलींना चांगल्या प्रकारे ओळखतो. बोलता बोलता अचानक तो गप्पा झाला. संतापाने तिथून निघूनही गेला. मागे उभ्या असलेल्या सुनैनाताई मात्र त्या दोन नावांमध्ये गुरफटल्या गेल्या. इशिका कोण होती हे त्यांना माहीत होता आणि सगळ्या मुलींना एकाच तराजूत तोलण्याचा हा कसला पद्धतशीरपणा? हा मुलगा काहीच स्पष्ट सांगत नाही, सगळं गूढच बोलतो. सगळंच त्यांच्या समजेच्या पलीकडचा होता. दुसरीकडे Canara A plus wedding planner company entrance बाहेर एक बीएमडब्ल्यू थांबली. ड्रायव्हरने धावत येऊन मागचा दार उघडला. बाहेर पडला एक देखणा मुलगा, चेहऱ्यावर हलकी दाढी, स्मितहास्य. त्याने समोरची दोन मजली इमारत पाहिली. खूपच सुंदर होती. ए प्लस, छान नाव आहे. Hi, good morning Arjun sir. कानात एक मधुर आवाज पडला. तो वळला तर समोरची स्मितहास्य अजून मोठी झाली. होय, तो अर्जुन देशमुख, ज्याने स्वतःच्या मेहनतीने ही वेडिंग प्लॅनर कंपनी उभी केली होती. नाव इतकं विचित्र का ठेवला हे फक्त तोच जाणे. अर्जुनने मागे वळून पाहिला. एक मुलगी स्कूटीवरून आली होती. फक्त त्या भुरकट डोळ्यांची चमक दिसत होती. ती पण जरा पुसटशी झालेली होती. गुड मॉर्निंग इशू, आज चक्क मॅडम लेट झालात. कथाने हसत स्कूटी पार्क करत म्हटलं. हो सर, थोडं काम होतं, त्याचंच उशीर झाला. तिच्या चेहऱ्यावरील थकलेले भाव पाहून अर्जुनने काळजीने विचारलं, काय झालं इशू? कामाच्या इतका टेन्शन का घेतेस? ते तर चालूच राहणार. आणि मी बॉस जरी असेलो तरी. इशी मनातल्या मनात पुटपुटली, माझा आयुष्य कधी सरळ होतं जो आजही होईल. लहानपणापासून आजपर्यंत फक्त टेन्शनचं टेन्शन. अर्जुन तिला स्वतःशीच बडबडताना पाहून म्हणाला, काही म्हणालीस इशू? काही नाही. अर्जुन हळूच म्हणाला, मला सांगायचं नाही वाटत. एक वर्षापूर्वीही तू काहीच सांगितलं नाही स. कथाने फिक्क हसत म्हटलं, सर, सांगण्यालायक काही असतं तर नक्की सांगितला असतं. माझ्या आयुष्यात लपवण्यासारखा काहीच उरलेलं नाही. सगळं पारदर्शी आहे. अर्जुनने विषय पुढे न ओढता म्हटलं, चल सोडा आत चल. तसंही तू तेव्हा काही सांगितलं नाही, मग आज कसं सांगणार? राग मनात आवरत तसाच ओठावर स्माईल चिपकून पुढे वळला.
दोघंही अर्जुनच्या केबिनमध्ये आले. बोलता बोलता कथा आपल्या केबिनकडे निघाली, प्रोजेक्टच्या फाईल्स आणायला. अर्जुन कोट काढून देखच तिच्याकडेच पाहत राहिला. हे तर त्याचं रोजच काम, कथाकडे पाहत राहणं. कथाने फाईल्स घेऊन परत येताच दोघे पुढचे दहा दिवसांचे प्रोजेक्ट डिस्कस करू लागले. साधारण दोन तासांनंतर काम आटोपल्यावर पोर दोघासाठी कॉफी मागवली. काय झालं इशू, तू काहीतरी टेन्शनमध्ये दिसतेस. कथा फक्त कॉफी कप हातात धरून चमचा फिरवत होती गेली पाच मिनिटे सतत. या पूर्ण वर्षात अर्जुनने तिला चांगलंच ओळखलं होतं, चांगल्या वाईट दोन्ही सवयी. जेव्हा ती डिस्टर्ब असायची तेव्हाच असं करायची, पण गेल्या वर्षाभरात तिने स्वतःला खूप सावरलं होतं. कथा अर्जुनची पर्सनल असिस्टंट होती. कंपनी अर्जुन नसला तरी ती एकटीच सांभाळायची. पूर्ण एक वर्ष दोघे एकत्र होतेच. बोलणं सुरू असतानाच अर्जुनचा फोन वाजला. करतो असं म्हणून त्याने कथाला काही काम समजावलं आणि केबिन बाहेर पडला. कथाला काही कळलं नाही, पण तो बॉस होता ना.